Navi Mumbai तील अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांची सीवूड्स येथे युवा कार्यकर्त्यांसोबत बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक पार पडली. यावेळी शेकडोच्या संख्येने युवा कार्यकर्ते या बैठकीमध्ये उपस्थित होते. तसेच विजय नाहटा यांनी या बैठकीमध्ये युवा कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे.
तरुणांचा मुसळधार पाऊस 4 तारखेनंतर पडायला लागला, प्रचंड. म्हणजे असं मला माहिती नव्हतं हा कार्यक्रम आहे. आम्ही आलो होतो आता या निलगिरी सोसायटीमध्ये. हा कोणी आपला कोळी म्हटलं, आपले लोक आहेत, म्हटलं अरे फार लोक नसेल तर घरी बोलवतो. म्हणलं चला तर खरं साहेब, म्हणजे समुद्र आहे तरुणांचा. मला खूप आनंद होतोय की तरुण जागृत झालेला आहे. तसं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपण म्हणतो लाल बाल पाल यांच्यासारखे तरुण 20-20 22-22 वर्षाचे देशासाठी त्यांनी प्राण गमावला, देशासाठी तुरुंगवास भोगला. आता इथं सुद्धा एक प्रकारचं पारतंत्र्य या शहरामध्ये आहे आणि त्याचा दबाव सगळ्यांवर आहे. आता कोणीतरी सांगत होतं जसं वडील तिकडं उभा भाजपकडून, मुलगा इकडं उभा त्यांच्या विरुद्ध पक्षातून NCP मधून, कार्यकर्ते सेम, कार्यकर्ते एका खिशात ठेवतात ते भाजपचं काहीतरी ते गळ्यातलं, दुसऱ्या खेळात इकडं शरद पवारचं खिशात ठेवतात, येतात कोपरखैरणे संपलं की चोरासारखं ते खिशात घालतात मोदीजींचं आणि हे खिशातनं काढतात. म्हणजे त्याला काय डुप्लिकेट किती वागायचं, त्याला काय मर्यादा आहे का मला सांगा. आणि त्याचे अनेक कार्टून आपण बघतोय. आता यांना असं वाटतं की आपण मस्त पॉलिटिकल गेम केला, यांना काय माहिती की इथली सगळी जनता अतिशय शहाणी झालेली आणि 20 तारखेला अशी एक मुस्काडीत मारतील की बाप लेक दोघंही घरी बसतील. आपण त्यांच्या अडीअडचणीला उपयोग आलो, दवाखान्याची कामं केली, हॉस्पिटलची कामं, तुमच्या पोलीस स्टेशनची कामं केली, अनेक कामं, शाळेची कामं केली, अनेक जमिनीची कामं असतात, खूप कामं असतात लोकांची, रेशनिंग कार्डचं काम असतं, जातीच्या दाखल्याचं काम असतं, अनेक कामं, मारामारी झाली पोलीस स्टेशन, ही कामं आपण एक रुपया न घेता लोकांना लाचार न करता केली. म्हणून अख्खी ShivSena आणि इतर अनेक पक्षाचे लोक मागे उभे आहेत. आजही राष्ट्रवादीची मंडळी का आली? त्यांचा काही पक्ष नाही का? त्यांना कळालं आपल्या पक्षात आता डाकू आलेले आहेत, आपलं घर लुटून नेणार आहे, अशा घरात राहण्यापेक्षा आपल्या नाटासाहेबांच्या आश्रयाला गेलेलं बरं, बरोबर आहे ना? आणि यांची सवय एक अशी आहे की ज्या घरचं खायचं ते म्हणतो ना आपण, जिस थाली में खाते उसी थाली में छेद करते. आधी शिवसेनेत होते, बाळासाहेबांना धोका दिला, पक्ष फोडून टाकला. त्यानंतर NCPत गेले, NCPला घोडा लावला. त्यानंतर भाजपत गेले, अध्यक्षपद केलं, अख्खा भाजप खतम करून टाकलं. म्हणजे ज्या थाळीत जेवायचं त्याला छेद करायचा, अशा उलटी काळीज म्हणतो ना आपण ग्रामीण भागात, हे उलट्या काळजाचे लोक आहेत, ज्यांना दयामया अजिबात नाही, गरिबाबद्दल तर नाहीच नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे, 20 तारखेला यांचे 12 वाजवण्यासाठी तुम्ही फक्त 5-6 दिवस काम करा, कामधंदा सोडा, आपले मित्र असतील, नातेवाईक असतील.
इकडच्या स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि मच्छीमार समाज, जो आगरी कोळी मच्छीमार समाज आहे, त्यांच्या वतीने श्री विजय नाहटा साहेब यांना 151 बेलापूरमध्ये या मतदारसंघामध्ये जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि पहिल्यांदा जर मच्छीमार मेळावा या शहरात कोणी लावला असेल किंवा मच्छीमाराचे प्रश्न जर कोणी बघितले असतील तर ते एकमेव नेते जे श्री विजय नाहटा साहेब. आणि यांनी आमच्या अटल सेतू प्रकल्पामध्ये जे नुकसान भरपाई असेल किंवा आमच्या NCDCच्या माध्यमातून जे लोन्स आम्हाला मिळाले होते त्याच्यामध्ये कर्जमाफीचा जे काही विषय होता ते साहेबांनी शासन दरबारी त्यांच्या माध्यमातून पोचवलेला आहे. आणि असा एकमेव नेता आहे जो पहिल्यांदा मच्छीमार समाजाच्या जवळ येऊन मच्छीमारांचे प्रश्न ऐकलेले आहेत.
काही लोक सांगतात विजय नाहटा साहेब बाहेरचे आहेत म्हणून स्थानिक लोक सपोर्ट नाही करणार, त्याला तुम्ही काय सांगणार?
बघा, स्थानिक लोकांचा विषय नाही, 25 वर्ष झालेला आहे या शहराचा विकास सिडको आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेला आहे. आज काही लोक सांगतात मी शहराचा शिल्पकार आहे. जर शहराच्या शिल्पकारने इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी ते काही करू शकलेले नाहीये. एक स्थानिक भूमिपुत्र भवन सुद्धा या ठिकाणी आमचं बनवून देऊ शकले नाही. आज जर तुम्ही बघितलं, वाशी ते बेलापूरमध्ये फक्त एक आगरी कोळी भवन सिडकोच्या माध्यमातून बनवण्यात आलेलं आहे. मग हे जे 10 वर्ष गल्ली ते दिल्ली ह्यांचा सत्ता होता, आमदारकी, खासदारकी, महापौर, पालकमंत्रीपद सगळं असताना यांनी किती गाववाल्यांचा विकास केला हे यांनी दाखवून द्यावं. गाववाला समाजाला किती दिवस हे लोक फक्त खोटे आश्वासन देणार आहेत? आज गावाची परिस्थिती बघा, गावात जर काही दुर्घटना घडली तर एक ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेडची एक गाडी सुद्धा गावात जाऊ शकत नाही. एवढं गावाचा डेव्हलपमेंट वाईट अवस्थेत आहे.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.